नरसी नामदेव येथे उद्या भाविकांची मांदीयाळी, परतवारी एकादशीनिमित्त चोख पोलीस बंदोबस्त. हिंगोली तालुक्यातील नरसी नामदेव येथे परतवारी निमित्त उद्या दिनांक 21 जुलै वार सोमवार रोजी संत नामदेव महाराजांच्या समाधीचे दर्शन घेण्याकरता लाखो भाविकांची मांदीयाळी होणार आहे. या निमित्त सर्वत्र पोलिसांच्या वतीने चोख बंदोबस्त तैनात केला असून आज दिनांक 20 जुलै वार रविवार रोजी पोलीस अधीक्षक श्रीकृष्ण कोकाटे यांनी बंदोबस्ताचा आढावा घेऊन काही मार्गदर्शन केले आहे. आषाढी एकादशीनिमित्त पंढरपूरला गेलेल्या वारकऱ्यांचे संत नामदेव महाराजांचे दर्शन घेतल्याशिवाय वारी पूर्ण होत नाही अशी आख्यायिका आहे. त्यामुळे उद्या सोमवारी लाखो भाविकांची गर्दी होणार आहे. यासाठी उपविभागीय पोलीस अधिकारी सुरेश दळवे हे बंदोबस्त अधिकारी असून त्यांच्यासोबत 19 पोलीस अधिकारी, 107 पोलीस कर्मचारी, 20 महिला पोलीस कर्मचारी, BDDS, स्थानिक गुन्हे शाखा तसेच दंगा काबू पथक तैनात केले असल्याची माहिती नरसी नामदेव पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक अशोक घारगे यांनी दिली आहे. यासोबतच संत नामदेव महाराज संस्थानचे स्वयंसेवक देखील भाविकांना सुलभ दर्शन मिळावे यासाठी जागोजागी उभे राहणार असल्याची माहिती आज सायंकाळी 7 वाजता प्राप्त झाली आहे.